सगळ्यांना तीनच आणले, आलटून पालटून.
चला. ए चल, झालं का?
अहो काढतो मी.
हा बरं.
घे इकडे.
हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे हळद फोडायचा कार्यक्रम. ते याआधी तुम्हाला गोंधळाचा व्हिडिओ हा आलाच असेल. तर हळद फोडायचं काम इथं चालू आहे. जातं वगैरे छान असं सजवलेलं आहे. त्यानंतर हळद पण दळून घेणार आहे. तर जवळजवळ हळद म्हणजे फोडून होत आली होती आणि त्यानंतर ही एक छोटीशी रील होती, तर ती आपल्याला बनवायची होती, त्याच्यामुळं आम्ही त्याचं शूट घेत होतो. तर तीही रील तुम्हाला आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर नक्की बघायला मिळेल. तर झाले आमची सगळी तयारी. आता एकमेकांना इथं हळदी कुंकू दिलं जातं. ज्या काही बाहेरून म्हणजे महिला येतात हळद फोडण्यासाठी त्यांना. तर आमचं सगळं इथं आता तयारी सगळी झालेली होती. सकाळी उठलं आणि पहिलं आम्ही तेच करायला घेतलं. बाकीची सगळी सजावट वगैरे करून झाली आणि नंतर फोटोशूट वगैरे इथं चालू केलं होतं. तर ही जी रील बनवायची होती, तर हे तुम्हाला माहितीच असेल, ह्या अशा पद्धतीने हे मिळतात पेपरवर, आपण ते करायचं आणि त्या पद्धतीने मग घरी अशी ही रील करायची. तर झालं आमचं हे करून आणि त्यानंतर आहे ना रील करण्यासाठी आम्ही म्हणजे काय काय कसं करायचं त्याचं आमचं हे चाललं होतं इथं. तर मस्त अशी रील आम्ही बनवली. तर चला अजून आहे ना छान असे सगळे व्हिडिओ सगळे तुम्हाला बघायला मिळणार आहे.
फोटो काढले.
तर तुम्हाला कशी वाटली आमची सजावट, जातं सजवणं वगैरे कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करायला विसरू नका आणि
या इकडे हे करा.
मी चालली बाजारात.
कमेंटही करा.
तुम्ही पण या, एक छोटे छोटे व्हिडिओ काढतो.
वर पक्ष बाजार करायला चाललोय, त्याचा पण घे.
अहो नाही नाही, आता नाही,
तयारी चालू आहे इथे.
ए, त्याचा पण घे म्हटलं.
इकडे. अच्छा, तुम्ही चेंज केला का? हा ठीक आहे.
तुझ्यासाठी.
थांबा जरा.
इकडे ना मल्हार.
अरे कुठे नाही यार? थांबा, यांचे फोटो काढतो. कुठे नाही अरे
मम्मीला रील्स बनवायची, उभं राहायचं.
रील बनवायची.
तुमच्या तिघांचा आधी काढा ना फोटो.
पहिला फोटो काढा मग काढू.
हे घे फोटो.
हे ना इथे ठेवते.
माझा मोबाईल
ते आणायला पाहिजे होतं, ते लटकवायचं ते.
हम्म, कुठे नाही आला? हा, पहिले एक एक सगळ्यांना घेऊया. अरे माझ्या शेत. छान छान.
हा झालं झालं, म्हणून तुम्हाला शेवटी.
हे बघ, असं आहे ना, मला डेली ब्लॉग असतात ना, मग असं फिरवायचं फक्त. तर आहे ना आमच्याकडं अशी पद्धत आहे की सकाळी ना हळद फोडली जाते 8-9च्या म्हणजे 9च्या दरम्यान सगळे येतात महिला, हळद फोडली जाते आणि मग ती हळद फोडलेली चांगली उन्हात सुकवून आणि मग ती दळायची असते. पण झालं काय, अगदी मे महिना असूनही पावसाचं असं खूप वातावरण झालेलं आहे. ह्यावर्षी मे महिन्याच्या सुरुवातीपासून जो पाऊस पडत आहे तर त्याच्यामुळे ना आम्हाला अजिबात म्हणजे हे नाही करता आलं, मग दुसरा वेळ मिळाला नाही. मग त्याच्यामुळं आम्ही काय केलं, लगेच आहे ना हळद फोडून घेतली आणि मग लगेच दळली पण. तर अशा पद्धतीने बाहेर दुसरं जातं मांडलं होतं, मग त्यावर जात्याला आहे ना मधी ना असे हळकुंड म्हणजे एक सफेद म्हणजे ह्याचं वस्त्र घेतलं जातं आणि तिथे ना बांधलं जातं आणि मग ती हळद दळली जाते, असं आहे. त्यानंतर मेहंदी पण काढायची होती, मग नवरदेवाला वगैरे बाकीच्या लोकांना पण ह्या ताईने मेहंदी काढून घेतली, छान अशी मेहंदी काढली होती. तर त्याच्यात नाव लपवलेलं होतं, तर ते बघायचं काम चाललं होतं, तर कुठं आहे, तर आमच्या लगेच लक्षात आलं की कुठं आहे ते.
हो, हात नाही लावायचा.
हात लावायचा नाही.
लावता शोधायचं.
ऐका, आणि सांगायचं नाही.
तिचं नाव.
हात न लावता शोधायचं.
आणि बर का,
मग अजून कोणाचं?
जास्त लिहिलंय.
अहो हे नाही, हे सोडून द्या.
हे
हे सोडून पूर्ण नाव आहे, पूर्ण.
असं ताट कर ना, असं.
ताट कर ना.
तुम्हाला सापडलं का?
दिव्या, तू तर मोठी हे बाई कलाकार.
काय?
आता कलाकारच पाहिजे.
चष्मा आणला असता ना.
दिव्याचा इन्स्टा पेज फॉलो करा.
नाही नाही, माझा इंस्टाग्राम.
नाव काय सापडे ना आणि सगळेजण नाव सापडतात.
मेहंदी बाय दिव्या, मेहंदी विथ दिव्या.
पण नवरी शोधणार हे 100% नाव.
हा?
हो, आणि जरी ऐका,
हा सांगेल गपचूप तिला.
त्यांनाच माहीत नाही तर काय?
तरी ह्याला नाही सांगायचं, आम्हाला इकडे येऊन कडेला जाऊन सांगा.
हा, त्यांना नाही सापडत. चला.
हा, चला नका सांगू.
अश्विनी?
100%.
अश्विनी, तुला भेटलंय का?
तिला भेटले. भेटले.
मला भेटलं. मी काय पहिल्यांदाच.
खरंच भेटला का?
अगं याच्यात नाव शोध ग बाई.
न बघता. अरे काहीतरी यांची ट्रिक असते, हे तिकडच ना लपवतात. आधी यांनी न बघता शोधलं म्हणजे तेच अर्थ आहे ना.
हे नाही.
पण बोलायचं नाही हा अजिबात.
नाही ना, आहे ना.
नाव आहे.
नाही नाव तुम्ही खोडून टाका.
बोलायचं नाही.
बोलायचं नाही न शोधलं मग हे ना.
हो, आता
शोधायचं आणि कानात सांगायचं कुठल्या बाजूला आहे.
जाऊ द्या, लय टाइमपास झाला. दिव्याचे फक्त दोन लाईनी काढून झाले, अर्धा तास झाला.
हाय, मी पण बघितला, मी पण बघितलं.
हा ठीक आहे, मग बोलायचं नाही.
मम्मी मला गॅरंटी आहे तू तर नाही होऊ शकत.
हे काही नाही. नाही, फक्त बोलायचं नाही म्हणजे तेच आहे, गपचूप ठेवायचं नाही तेच आहे काय
नाहीच आहे म्हणजे 3 मिनिट आलं मला याच्यात पण नाही वाटत मला की स्मिता कुठं लिहिलं? Okay, cool.
तर नाव काही सापडत नव्हतं, नंतर त्यांनी शोधून काढलं.
हे खरंच आहेत ना?
तर असे
नाही, मी सिरियसली
आगीत काडी.
असतात ना लग्नातल्या सगळ्या
नव्हतं घेतलं आता, ठीक आहे एवढं.
आता तुम्ही हिंट
आगीत.
गमती जमती.
दिलेली बरं का.
तर
हा,
ना, असं काय नाही.
छान असं आम्ही इथं एन्जॉय करत होतो.
ह्यांनी हिंट दिली आगीत काडी.
लग्न खूप छान असं आम्ही एन्जॉय केलं आणि पुढं सगळे असे व्हिडिओ येणार आहेत. तर हळदी नंतरचे जे असतात नवरा नवरी आत घेणे, वरात, हे सगळं काही तुम्ही व्हिडिओ शूट नक्की पहा.
<laughs> बर का हो? आगीत काडी टाकली यांनी. आता जर सापडलं ना.
लग्नाचाही व्हिडिओ खूप छान छान असणार आहे, तोही तुम्ही
ए ऐक ना, त्याच्यात पण लपव आता, त्या हातात पण.
हा, याच्यात पण लपवणार आणि आता येतात ना तर तुमच्या दोघांना पण नाही
सगळ्यांनी पहा. तर
हम्म.
भेटणार.
त्यानंतर आता आहे ना
आता आजच लपव.
हे काय?
मेहंदी काढून झाल्याच्या नंतर आम्हाला सगळ्या देवांना पाया
अरे यार,
हे
पडायला
इझी इझी
हे ना
जायचं होतं
मध्ये होत तर
खरं लई
नवरदेवाला घेऊन.
मला
हे बर का,
तर मग
वाटलं आत कुठेतरी असेल.
बर का आजी, ह्यांनी ना ते नाव लपवलेलं हे केलं.
सगळे आम्ही त्यानंतर पुन्हा 5 वाजता रेडी झालो आणि तिकडे गेलो.
असं इझी नको ना लपू.
आम्ही मॅजिक कोणानेच मेहंदी काढलेली होती, त्याच्यामुळे पटकन ती रंगली. नवरदेवाला पण ह्याची काढलेली, त्यांची पण खूप रंगली. तर चाललो आहे आम्ही ते पहा. तर पायी पायीच आम्ही गेलो, कारण जी जवळजवळ मंदिर होतं तिथं पायी पायी गेलो. आणि नंतर आम्ही मग नवरदेव आणि माझे मिस्टर ते बाईकवर गेले आणि ते पाया पडून आले. जवळजवळच अशी मंदिरं आहेत, खूप अशी काही लांब मंदिरं नाही आहेत तिथे आणि खूप मंदिरं आहेत. आता तुम्ही पुढे पाहालच. तर मल्हार हे व्हिडिओ शूट करत होता, तर पहा केलं आहे त्याने बऱ्यापैकी. पण चला असो, तो थोडासा व्हिडिओ द्यायला लाजतो, बोलायला पण, पण थोडंसं व्हिडिओ शूट घे म्हटलं की घेतो, तसा थोडासा आता कंटाळा करतो.
आजी, आजीला विचार, आजीला, आजीला माहिती.
पण चला असो, छान असं त्याने व्हिडिओ आमचा घेतलेला आहे.
ए थांबा थांबा, पॉज केलाय.
तर चाललो आहे आम्ही. बाकीची पण खूप सारी अशी तयारी करायची होती. सगळ्या मंदिरांमध्ये आम्ही गेलो मस्त. छान असं काय करायचं असतं, जो आपला किसका असतो म्हणजे हळद दळलेली जे
लय दुखलं.
अरे, ते तिकडून आम्हाला सातपीर बाबाला जायचं.
वरचं किसका राहतो तो आपलं नागिनीचं पान, त्याच्यावर आहे ना एक म्हणजे जे नाणं असेल 2 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 10 रुपये, ते नाणं ठेवायचं, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची, त्याच्यावर हळदी कुंकू आणि तो किसका व्हायचा असतो.
बरे, जाऊ दे, बंद कर.
अशा पद्धतीने आम्ही ते नवरदेवाला मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी केलं.
घेतो ना का नाही तर बस हो. असं काय नसतं, छोटा मोठा काय.
तर छान अशी इथं जवळच मंदिर आहे, तर आम्ही मस्त गप्पा मारत मारत तिथे एन्जॉय म्हणजे असा गेलो तिथपर्यंत.
अजून हे काय
आणि मग हे पहा इथं
हळद?
जावा.
छान अशी पूजा वगैरे केली आणि ते व्हायचं होतं ते वाहिलं, नारळ आणले होते काही, ते देवांना फोडायचे होते तेही फोडून घेतले.
हळद नको.
हे बघा, हे ठेवायचं, थांबा.
आणि त्यानंतरचं मग तुम्ही पाहालच आता बाकीचे पण जे व्हिडिओ आहेत ते मी टाकेलच, ते पण तुम्ही नक्कीच पहा.
हे.
म्हणजे टाकलेले आहेत ऑलरेडी आपल्या चॅनलवर सगळे काही मागच्याही लग्नाचे व्हिडिओ आलेले आहेत, तेही तुम्ही पहा. खूप छान म्हणजे लग्नाचं हे असतं ना ते खूपच छान असं हे असतं.
तर चला भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक असे आभार. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल कुणी का व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने हा आपला व्हिडिओ आहे. आणि आता यानंतरचा तुम्हाला व्हिडिओ येईल तो लग्नाचा असेल तर लग्नाचाही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर ही छान अशी इथं मंदिरं आहेत. तर जुन्नर तालुक्यातील म्हणजे शिवजन्मभूमी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आर्वी गावामध्ये हा लग्न सोहळा आहे. तर माझ्या मिस्टरांचे मामा आहेत, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. तर पाठीमागच्या वेळेस पण लग्न झाले. तोही व्हिडिओ मी पूर्ण सगळे डिटेल्समध्ये शेअर केलेले आहे, तेही पहा. तर इथं आम्ही नारळ वगैरे फोडला. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला बाय बाय. तर आहे ना सर्वप्रथम आता आम्ही ह्या तुकाईचं मंदिर आहे, गावाचं ग्रामदेवी तुकाई मंदिर, तर तेथे आलो आणि तिथे पाहू शकताय मंदिर खूप छान असं मंदिर आहे. बाजूचा आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. मस्त गार्डन वगैरे इकडे केलेले आहे. आणि पाठीमागंच इथे एक छोटंसं मंदिर आहे, तर तिथे पण आम्ही गेलो, प्रदक्षिणा पूर्ण केली आणि त्यानंतर आम्ही आता पुढच्या दुसऱ्या मंदिरात आम्हाला जायचं आहे तिकडे गेलो. तर पहा अशा पद्धतीने सगळ्या मंदिरांमध्ये जवळजवळ खूप अशी मंदिरं होती. सगळीकडे आम्ही पाया वगैरे पडलो, खोबरं वगैरे फोडलं, खोबरं इथं खाऊन घेतलं, प्रसाद तिथं वाटला, म्हटलं चला. आणि मग त्यानंतर आहे ना आता प्रदक्षिणा पूर्ण करून आता आम्ही निघालेलो आहोत दुसऱ्या मंदिरामध्ये. तर इथे ना आतमध्ये एक हे लावलेलं आहे, म्हणजे मंत्र आहे आणि तो आतमध्ये लावला आहे, पण त्याचा आवाज इथून येत आहे. तर आम्ही ते पाहत होतो, म्हटलं काय मंत्र आहे, तर ऐकलं आम्ही. तर छान असा तिथून मंत्राचा असा देवीचा मंत्र होता एक, त्याचा आवाज येत होता. तर वातावरण खरंच कुठल्याही मंदिरात गेलं की वातावरण अगदी प्रसन्न होतं. आणि आपल्या ह्याच्याप्रमाणे ना आपण आहे ना आपले काही वार आहेत त्या वाराप्रमाणे आपण मंदिरात गेलंच पाहिजे. कुठल्याही एका मंदिरात जाऊन आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे.
खरंच भारीच आहे बरं का, मस्तच केलंय है ना.
तर चला अजून पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतेच.